ही बातमी आहे M P S C परीक्षेत विचारण्यात आलेल्या एका अजब प्रश्नाची. तुमचे मित्र तुम्हाला मद्यपान करण्यास प्रभावित करत असतील तर तुम्ही काय कराल? याशिवाय तुम्हाला मूतखड्याच्या वेदनांना सामोरं जावं लागलं तर काय कराल? असे अजब प्रश्न एम पी एस सीच्या रविवारी पार पडलेल्या परीक्षेमध्ये विचारण्यात आले होते. maharashtra राजपत्रित नागरी सेवा संयुक्त पूर्व परीक्षा दोन हजार चोवीस राज्यभरातल्या केंद्रावर पार पडली आणि या परीक्षेतील दोन प्रश्न आणि त्यासाठी दिलेल्या पर्यायी उत्तरांनी विद्यार्थ्यांना गोंधळात तर टाकलंच, शिवाय असे अजब प्रश्न विचारण्याचं प्रयोजन नेमकं काय असा प्रश्न विद्यार्थी परीक्षार्थी आता विचारतात. आणि याचा विद्यार्थ्यांशी या संदर्भातली बातचीत केली आमचे प्रतिनिधी निलेश खरमरे यांनी.
रविवारी एम पी एस सीची एक पेपर झाला आणि या पूर्व परीक्षेमध्ये दोन प्रश्न विचारण्यात आले होते. मात्र त्या प्रश्नावरून गोंधळ निर्माण झालेला आहे आणि सोशल मीडियावर त्या प्रश्नाची चर्चा आहे. नेमका ते प्रश्न काय होते आपण जाणून घेऊ. ज्यांनी पेपर दिला आहे त्यांच्याकडनीच. नितीन, तू पेपर दिला होता, नेमकं या पेपरमध्ये काय प्रश्न विचारण्यात आले होते?
आता सीसॅटमध्ये असा प्रश्न विचारला होता की जर तुमचा मित्राला दारूचं व्यसन आहे आणि तो तुम्हाला दारू पिण्यासाठी फोर्स करत असेल तर तुम्ही त्याला काय उत्तर द्याल, असा प्रश्न विचारला होता. तर नेमकं आता आमचं आयोगाला म्हणणं आहे की नेमकं आयोगाला नेमकं साध्य काय करायचं असे प्रश्न विचारून.
आपण त्याची माहिती घेतली पाहिजे सखोल की हे नेमके पेपर कोण काढतं, पेपर कोण सेट करतं आणि त्याचा उद्देश काय असतो. हे जर आपण पाहायला गेलं तर यात आयोगाचा काहीही दोष नाही. पेपर काढणारी एक एक्सपर्ट कमिटी असते आणि त्या थ्रू पेपर निघत असतात आणि ते पेपरमध्ये जे काय प्रश्न टाकायचे ते ते ठरवत असतं. जर आपण पाहिलं की तो आपण त्या टीमपर्यंत पोहोचला पाहिजे की बा तुम्ही असा प्रश्न का काढला. आयोगाला दोष देण्यात काहीही अर्थ नाही.
सगळे अजब आणि गजबच पर्याय आहेत, प्रश्न पण अजबच आहेत, त्यामुळे विद्यार्थी गोंधळलेले आहेत. असे प्रकारचे जर प्रश्न पुन्हा आले आणि वारंवार येत आहेत, यासाठी एम पी एस सीने काहीतरी करावं, त्यावर काहीतरी तोडगा काढावा आणि जे प्रश्नाची जी पातळी आहे ती व्यवस्थित आणावी.
तुम्ही बघू शकता का, नकार देईन आणि त्यांना खोटे बोलेल की तुम्हाला यकृताचा आजार आहे. मुळात मित्र आहेत, मित्रांना माहिती नसेल का आपल्या मित्राला कोणता आजार आहे, आणि मग तो हा ऑप्शनच किती चुकीचा आहे हे आपल्याला लगेच इथे कळून येतं.
या प्रश्नावरून खरंच आता या ठिकाणी विद्यार्थ्यांमध्ये संभ्रम निर्माण झालेला आपल्याला पाहायला मिळतोय. कॅमेरामॅन नितीन सांडवरसह निलेश खरमारे, झी मीडिया, Pune.
Zee चोवीस तास.